नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. मागील भागात आपण पाहिले की सर्व देवगण भगवान शिवांपाशी पृथ्वीच्या कल्याणार्थ नर्मदा मैयाला पृथ्वीवर जाण्यासाठी विनवणी करण्याकरता आले होते. त्यावेळेस भगवान शिवांनी नर्मदेस बोलावले आणि तिला सांगितले की लोकांच्या हितार्थ तू मनुष्यलोकात जा. त्यावेळेस नर्मदा मोठ्या आदराने म्हणाली की हे तात, मी आपल्यापासून विलग होऊ शकत नाही आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पृथ्वीवर माझ्या आवेगास धारण करणारा एकही पर्वत सक्षम नाही. त्यावेळेस ऋष्यमान पर्वत असे म्हणाला की हे भगवंत, आपल्या कृपेने व सत्याच्या सामर्थ्याने नर्मदेच्या आवेगास मी धारण करण्यास तयार आहे. त्यानंतर आपल्या पित्यास भगवान शिवास नमस्कार करून मैया नर्मदा 21,000 योजने पुढून रसातळात गेली. मग तिला भूलोकात आणण्यासाठी राजा पुरूने महान तप केले आणि भगवान शिवांकडून वर प्राप्त करून नर्मदा मैयाला पृथ्वीलोकात येण्यासाठी विनवणी केली. त्यावेळेस विंध्य पर्वताचा पुत्र पर्यक नर्मदा मातेला धारण करण्यास तयार झाला. नर्मदा माता मोठ्या आवेगाने पर्यक पर्वतावर अवतीर्ण झाली. तिच्या प्रचंड वेगाने पर्वत जंगले भिजू लागली. तिच्या प्रलयासम आवाजाने सर्व जीव घाबरून गेले होते. तेव्हा सर्व देवांनी मातेची स्तुती करून तिला शांत होऊन मर्यादा धारण करण्यास विनवणी केली आणि मग नर्मदा माता शांत होऊन वाहू लागली. 12ही सूर्यांचा नाश झाल्यावर, 7ही कल्पांचा क्षय झाल्यावर देखील जी नष्ट होत नाही ती आहे नर्मदा माता. ती साक्षात शिवस्वरूपिणी आहे असे म्हणतात. सरस्वतीचे जल मानवास 3 दिवसात पवित्र करते, यमुनेचे जल 7 दिवसात, गंगा 1 दिवसात, पण नर्मदा मातेच्या केवळ दर्शनाने मनुष्य मात्र पवित्र होतात. आणि म्हणूनच नर्मदा मैयाची ही महती नर्मदा पुराणामध्ये आपणास वाचायला मिळते. तीच या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात कथा स्वरूपात आणि लक्षात राहील अशा प्रकारे आपल्याला सांगण्याचा मी हा प्रयत्न करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.